गो बाय कावेरी,
अहो गेली कुठे?
चला शोधू. चल. गो कावेरी,
कावेरी,
गो चढवा, कावेरी, गो चढवा.
कावेरी.
कोल्यान खाल्ल्यान तुका खाली उतर आधी. गो ऐकलास काय? हिच्या सासूनी का घरी येऊची परमिशन दिली आज.
हा, आम्ही चाललो ग. काय?
हा
बघा, मी बोललेलं आहे ना, किती राग इलो ना तरी अशा गोड नातवाचं तोंड बघून कुणाचंही मन बदलात.
मगे ज्याचा शेवट गोड ना त्याचा सगळाच गोड. चिकू आता त्याच्या सख्या आजी आजोबांका भेटतलो काय. <laughs>
पण तुझ्याशिवाय आम्हाला कसं करमणार?
अगं मग तूही चल आमच्या बरोबर, नाही का?
हो, तसही तू त्याची दुसरी आईच आहेस.
हो आई,
आपण चिकूसाठी दुसरा बाबा पण शोधू.
होय काय?
होय.
गो चेष्टा करतात ते. हा.
कोण होतीस तू, काय झालीस तू, नवी मालिका लवकरच.